शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने मोठी कारवाई करत महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला रुपये किमतीचा गुटखा जप्त केला गुप्त माहितीच्या आधारे एकवीस जुलै रोजी कामोठे येथे छापा टाकण्यात आला त्यावेळी फराहान शेख राहणार कांदिवली मुंबई याच्याकडून बावीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचा गुटखा व कंटेनर जप्त करण्यात आला पुढील तपासात हा गुटखा भिवंडी येथून आणल्यास निष्पन्न झाले आहे येवई गावाजवळ पोलिसांनी छापा टाकला यावेळी कंटेनरमध्ये तीन पूर्णांक चोपन्न कोटींचा गुटखा साठा सापडला या प्रकरणात फराहान शेखसह चार आरोपींना अटक करण्यात आली फराहान खानला पंचवीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी मिळाली असून इतर आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आली आहे ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप निगडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली असून पुढे तपास सुरू आहे परंतु पनवेल कळंबोली खारघर कामोठे या पनवेल महानगरपालिकेच्या परिसरात गुटखा विक्रीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात सुरू आहे याला स्थानिक ठाण्याचे पूर्णपणे अभय असून गुटख्याची विक्री खुलेआम होत आहे आपण बघत असाल की मागील दोन वर्षापासून दोन त्या सव्वा दोन वर्षापासून माननीय पोलीस आयुक्त मिलिंद बारंबे साहेब यांनी पदभार घेतल्यापासून अंमली पदार्थ तसेच गुटखे याच्याविषयी मोहीम तीव्र केलेली आहे त्याच कारवाईच्या अनुषंगाने आमचे अंमली पदार्थ विरोधी पक्षाचे प्रभारी अधिकारी श्री निगड़े संदीप निगडे साहेब वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना व त्यांच्या टीमला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की टेम्पो क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस सी व्ही एकोणसाठ एकतीस हा कामोठ्याकडे हायवेने येत आहे आणि त्याच्यात अवैध गुटखा आहे त्या अनुषंगाने एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी सदर ठिकाणी छापा टाकला हायवेवर सदर टेम्पो मिळून आला मिळून बावीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचा बेकायदेशीर मिळून आला सदर इस्मावर कामोठे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला त्यास अटक केली त्याचे नाव फरहान शेख असे आहे त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली त्याचा पोलीस कस्टडी रिमांड घेतला त्या दरम्यान त्याला पुन्हा विचारपूस केल्यावर त्याने भिवंडी मध्ये एका ठिकाणी त्याला तो टेम्पोत माल मिळाला होता तो ट्रकमधून अनलोड करून ते देतात असं सांगितलं होतं त्या पॉईंटवरची माहिती काढून त्या ठिकाणी छापा टाकला आमच्या जवळपास चार अधिकारी आणि वीस अंमलदार असे पथक आम्ही पाठवले हो त्या ठिकाणी आम्हाला सदर आरोपीच्या सांगितल्याप्रमाणे चार आयशर टेम्पो मोठे ट्रक त्या ठिकाणी कंटेनर मिळून आले सदर कंटेनरमध्ये एकूण दोन कोटी बहात्तर लाखाचा गुटखा मिळाला त्यात वाहनांची किंमत एक कोटीच्या जवळपास आहे म्हणजे एक कोटीच्या दीड कोटीच्या वर गुटख्याची किंमत आहे गुटख्याची दोन कोटी असे मिळून आलेले आहे सदर गुटखा मोठ्या प्रमाणात ताब्यात घेतलेला आहे हा गुटखा मुंबई नवी मुंबई ठाणे अशा मोठ्या शहरात विक्री होत होण्याकरता आलेला होता आणि कॉलेज किंवा तरुण वर्गांपर्यंत हा गुटखा पोहोचू नये म्हणून आम्ही तो पहिलेच ताब्यात घेतला आणि अटक जप्त केलेला आहे त्यातील तीन ड्रायव्हर त्या ठिकाणी मिळून ये। ये। हो आले जितेंद्र वसुनिया भूपेंद्र राजेंद्र सिंह आणि भवर खेमराज सिंह हे एम पीमधले तीन ड्रायव्हर मिळून आले एका वाहनाचा ड्रायव्हर ऑलरेडी तिथून गाडी लावून गेलेला होता पण त्याची गाडीसुद्धा आपण ताब्यात घेतलेली आहे आता ही चारही वाहनं ज्या ठिकाणाहून आलेले होते त्याबाबत आपण सफल तपास करत आहे सर्व पोलीस आरोपींना अटक करून त्यांची पोलीस कस्टडी रिमांड घेतलेला आहे आणि तपासात ज्या ठिकाणून त्यांनी हा बेकायदेशीर घोटाळा बनवलेला आहे ज्या ठिकाणी ते विक्री करत होते शहरांमध्ये ते सर्व माहिती काढून जे जे निष्पन्न होतील ते सर्व आरोपी आम्ही अटक करणार आहोत यासाठी आमचे पोलिस आयुक्त श्री मिलिन भारंभे साहेब आमचे पोलीस सह आयुक्त श्री संजय एनकुरे साहेब आमचे ॲडिशनल सी पी श्री दीपक साकोरे साहेब आणि आमचे गुन्हे शाखेचे डी सी पी श्री अमित काळे साहेब जे वारंवार पाठपुरावा करून आम्हाला मार्गदर्शन करत असतात त्या अनुषंगाने नार्कोटिकची मोठ्या प्रमाणात नार्कोटिक्स आमची कारवाई चालू आहे आणि ही कारवाई सतत चालू राहील आणि जनतेलाही आम्ही आवाहन करतो की आपल्या आजूबाजूला ज्या ठिकाणी अशा अवैध घुटके गांजा चरस हेरोईन अशा अंमली पदार्थ विक्री होत असतील त्याची माहिती पोली आमच्यापर्यंत कळवावी आमचा अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकशे बारा एकशे बारा हा जो हेल्पलाईन नंबर आहे त्याच्यावरही कळवावी त्यांचं माहिती देण्याचं नाव गुप्त ठेवलं जाईल परंतु जनतेने ही माहिती कळवली आणि आपापल्या परिसरात लक्ष ठेवलं तर आपली नवी मुंबई शंभर टक्के अंमली पदार्थ मुक्त गुटखामुक्त होऊ शकते त्या जनतेचाही सहकार्य आम्हाला लाभेल आमच्या परिने आम्ही कठोर परिश्रम करून या कारवाई सतत चालू ठेवणार आहोत ए एम आज न्यूज आजच्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा लाईक करा कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा एक पाऊल सत्याकडे प्रत्येक विभागाचा हक्काचा व्यासपीठ आजचा महाराष्ट्र न्यूज